दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे येतात.
Ashish Shelar.
अरे नाचता येईना अंगण वाकड अशी स्थिती यांची.
की हे कायदे मंडळ आहे, या कायदे मंडळाकरता कायदे मंडळामध्ये कायदे करण्याकरता एकूण कामकाजापैकी किती आम्ही वेळ दिला हे एकदा महाराष्ट्राच्या समोर जाऊ द्या. अध्यक्ष महोदय, मला सभा सरकारला एक प्रश्न आपल्या माध्यमातून विचारायचा आहे की हे विधिमंडळ म्हणजे नेमकं आहे तरी काय? माझ्या अनुभवानुसार, माझ्या अभ्यासानुसार, माझ्या माहितीनुसार हे विधिमंडळ म्हणजे कायदे मंडळ आहे. सर्वसाधारणपणे या विधिमंडळामध्ये विधानसभेच्या अधिवेशनमध्ये बाकीच्या कामाला जेवढं महत्व असतं किंबहुना कांकणभर या विधिमंडळामध्ये कायदे करण्याला अधिकचं महत्व दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, या विधिमंडळातून या राज्यातल्या बारा साडेबारा तेरा कोटी जनतेला आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार आम्ही त्यांना कोणते कायदेशीर अधिकार प्रदान करतो आहोत, आम्ही घटनेनं दिलेलं त्यांचे हक्क आम्ही कशा पद्धतीनं अबाधित राखतो आहोत, या विधिमंडळामधलं होणारं अधिवेशन हे आमच्या वैयक्तिक फायद्यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला या विधिमंडळाच्या माध्यमातून आम्ही काय देतो आहोत हा संदेश, हा विचार महाराष्ट्रामध्ये पाठवण्याची खऱ्या अर्थाने ही संधी आहे. अध्यक्ष महोदय, माझी अध्यक्ष महोदयांना विनंती राहणार आहे की आज सभागृहाच्या कामकाजाचा समारोप होईल त्यावेळेला अध्यक्ष महोदय एकंदरीत हे सभागृह किती दिवस चाललं, किती तास चाललं, कोणकोणती कामकाज त्या ठिकाणी सभागृहामध्ये आलं, ते कसं उरकलं गेलं याचा आढावा मांडतील. अध्यक्ष महोदय, माझ्यासारखा सदस्य गेले अनेक दिवस बेचैन आहे, अस्वस्थ आहे. माझा पुन्हा एकदा आव्हान आहे आपल्याला की आजच्या समारोपाच्या भाषणामध्ये माननीय अध्यक्ष महोदयांनी ज्या वेळेला संपूर्ण झालेल्या कामाचा कामकाजाचा आढावा मांडतील आणि आम्ही जास्तीत जास्त कामकाज सभागृहाचं एकही मिनिट वाया न घालवता कसं चालवलं हे ते सांगतील, त्यावेळेला सरकारी पक्षाला आणि आपल्या विधिमंडळाच्या सचिवालयाला कदाचित ते त्याचं श्रेय घेतील. पण त्याचबरोबर माझी नम्रपणे एक आग्रही विनंती आहे, या महाराष्ट्राच्या समोर एक विषय जाऊ द्या की हे कायदे मंडळ आहे, या कायदे मंडळाकरता कायदे मंडळामध्ये कायदे करण्याकरता एकूण कामकाजापैकी किती आम्ही वेळ दिला हे एकदा महाराष्ट्राच्या समोर जाऊ द्या. जाहीरपणे सांगतो की गेल्या अनेक दिवसांमध्ये सुरेशराव मी अस्वस्थ एवढ्या करताय की सभागृहामध्ये विधेयकांवर चर्चाच होत नाहीये.
वास्तविक आमचे मित्र इथं बसलेले आहेत, आशिषजी स्वतः ऍडव्होकेट आहेत, मी तर एक सामान्य माणूस आहे. वास्तविक या सभागृहामध्ये कायद्या एखादा कायदा पास होत असताना, पारित होत असताना आशिषजी त्याच्यावर तासन तास चर्चा होऊन सांगोपांग त्या गोष्टीचा विचार झाला पाहिजे. कारण एखादा कायदा या सभागृहामध्ये मंजूर होतो त्याचा समाज जीवनावर सकारात्मक पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह काय विचार होतो हे आपण तपासलं पाहिजे. आणि एकदा का कायदा झाल्यानंतर त्या कायद्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार लोकप्रतिनिधीला असतात, तर ते कायद्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार हे सरकारी यंत्रणेला असतात. या कायद्याचा अर्थ आणि वापर सरकारी यंत्रणा कशा पद्धतीने करून घेते आणि त्या केलेल्या कायद्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा झाला की तोटा झाला त्याच्यावर खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून मग ते सत्ताधारी पक्षाचे असतील नाही ते विरोधी पक्षाचे असतील, त्यांचं यश अपयश अवलंबून असतं. कारण राबवणारी यंत्रणा सरकारी यंत्रणा असते, त्या सरकारी यंत्रणेचं जनतेला उत्तरदायित्व नसतं, तर ते उत्तरदायित्व आपण असतो.
अध्यक्ष महोदय, लोकशाही धोक्यात नाहीच चालली पाहिजे, येऊच शकत नाही. परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या आमच्या संविधानावर आधारित लोकशाही मूल्य निर्माण निर्माण केली आहेत ती घातक, ती धोकादायक, ती धोक्यात देणं हे होऊच शकत नाही, होऊ देणार नाही, व्हायचा प्रश्नच नाही. पण अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला हा आणला जातो की आपल्याकडे सभागृह किती चाललं, आपल्याकडे चर्चा किती तास झाली, आपल्याकडे बिलावर चर्चा किती तास झाली, तर भास्करराव अडीच वर्षात आपलेच नेते मुख्यमंत्री असताना किती दिवस सभागृह झालं हे तर सांगा. किती दिवस सभागृह झालं हे सांगा ना. त्या काळातच बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, त्याच वेळेला बाकीच्या राज्यात सभागृह चालली ना, केंद्राचं पार्लमेंट चाललं ना. अहो दोन दोन दिवस सभागृहात चालली, आता तुम्हाला त्रास झाला. त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती अध्यक्ष महोदय.
बिलवर बिलवर बोला आशिष शेलारजी, बिलवर बोला.
आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, दुसऱ्याकडे एक बोट दाखवताना चार बोट आपल्याकडे येतात, हे स्पष्ट केलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
आ- आशिष शेलारजी, बिलवर बोला. बिलवर बोला.
अध्यक्ष महोदय, त्यावेळेला लोकशाही धोक्यात नव्हती आली, त्यावेळेला बिलावर चर्चा नव्हती झाली, त्यावेळेला लक्षवेधी नव्हती झाली, त्यावेळेला प्रश्न झाले नव्हते. आणि जे बोलतोय हे मी रेकॉर्डवरच बोलतोय. आणि त्याच वेळेला अन्य राज्यांमध्ये केंद्र सरकारचं पूर्ण वेळ पार्लमेंट झालंय.
बिलवर बोला. कन्क्लूड करा आशिष शेलारजी, कामकाज लिहा.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी जे सहा मुद्दे मी मांडतोय ते सहा मुद्दे मी पसरट बोलत नाही, मी एका मुद्द्यावर चार चारदा बोलत नाही, मी तेच तेच मुद्दे परत मांडत नाही.
आशिष शेलारजी, कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही, कन्क्लूड करा तुम्ही.
अन्य सदस्यांप्रमाणे येऊच शकत नाही अध्यक्ष महोदय, येऊ शकत नाही अध्यक्ष महोदय.
देतो देतो बसा, देतो मी त्यांना, कन्क्लूड करू द्या, मी देतो. भास्कर यादवजी,
आपण करायची ती चर्चा पसरट, समोरच्याने केलेली चर्चा त्रासदायक.
अच्छा, आशिष शेलारजी, कन्क्लूड करा तुम्ही.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी कन्क्लूड करतो अध्यक्ष महोदय, जे सहा मुद्दे मी मांडले मी पुन्हा मांडेल.
चला आता कन्क्लूड.
अध्यक्ष महोदय, नंबर एक, हे bill नगर राज bill, हे bill हे
संप संपवायचं आहे, लास्ट आहे, संप. चला चला चला, आशिष शेलारजी कन्क्लूड करा. आशिष शेलारजी कन्क्लूड करा, तुम्ही कन्क्लूड करा.
हा काय स्टेज आहे का नाचायला?
अरे कन्क्लूड करा तुम्ही, तुम्ही कन्क्लूड करा.
काय सदस्यांना सांगा, आले की आपले नाचत बसतात ते बाहेर, इथे नाही, इथे नाही.
आशिष शेलारजी कृपा करून कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय आणि अध्यक्ष महोदय, अरे नाचता येणं अंगण वाकड अशी स्थिती यांची, आणि ते काय सांगतात मला अध्यक्ष महोदय?
कन्क्लूड करा. चला कन्क्लूड, लवकर कन्क्लूड करा.
अरे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी जे स्थायी मुद्दे मांडतोय ते बिलावर बोलतोय, मी पसरट बोलत नाही, ते तेच परत बोलत नाही, त्याच नावाने परत बोलत नाही. नंबर एक, हे नगर राज बिलाचा भाग आहे म्हणून ते केलं पाहिजे. नंबर दोन, अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय का तुम्ही लोकशाही या सगळ्या मुद्दे मांडले तर राग नाही आला अध्यक्ष महोदय?
Bhaskar Jadhav बसू नको बोला.
आम्ही शांततेने ऐकून घेतलं अध्यक्ष महोदय, आम्ही नाही नाच केला, आम्ही सगळं शांततेने ऐकून घेतलं. आणि अध्यक्ष महोदय, अरे तू बघायला येतो का, तू बघायला येतो का? मग अध्यक्ष महोदय, आणि नाचता नाही ना अंगण वाकडं, ही परिस्थिती आहे.
आशिष शेलारजी कन्क्लूड करा आता.
आणि अरे नाचता येणार अंगण वाकडं, नाचता येणार अंगण वाकडं तुझी स्थिती आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने आणि अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने मी आज बिलाला समर्थन करतोय, मी फक्त बिलाचे मुद्दे जे रेकॉर्डवर आहेत तेच मांडले.
चला चला चला, बसून ना. योगेश सागरजी बसा, योगेश सागरजी बसा, तुम्ही बसा. चला मंत्री महोदय बसून नको बोला प्लीज.
अध्यक्ष महोदय, एकही मुद्दा सांगा खोटा आहे, स्वतःचा काही मुद्दा मांडलाच नाही, पूर्ण गावभरचं भाषण केलं आणि दावलं अध्यक्ष महोदय.
Bhaskar Jadhav बसू नको कृपा करून. योगेश सागरजी बसा, तुम्ही बसा प्लीज, बसा तुम्ही, बसा प्लीज, बसा. योगेश सागरजी बसा.
म्हणून अध्यक्ष महोदय, नगरराज bill, नगरराज bill हा पहिला मुद्दा आहे ज्यामुळे माझं समर्थन आहे.
आशिष शेलारजी तुम्ही बोला.
अध्यक्ष महोदय, नंबर दोन, मुख्यमंत्री महोदय eknath shinde मुख्यमंत्री झाल्यामुळे या परिस्थितीचा रिव्ह्यू ते करू शकले आणि म्हणून माझं समर्थन आहे.